हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
हा सर, तर आता ऑगस्ट महिना चालू पण झालेला आहे आणि आपण जर पाहिलं तर अहिल्यानगरचा जो भाग आहे तर तो नेहमीच पर्जन्य छायेच्या रडारवरती राहिलेला आहे. परंतु तरी सुद्धा आता शेतकरी बांधव आशेने आपल्याला कमेंट्समध्ये विचारताय की सरांचा अंदाज घ्या, आपल्या भागामध्ये केव्हा पाऊस पडेल, अंदाज कसा राहील ऑगस्ट महिन्याचा, त्यामुळे त्यांना तुम्ही काय अंदाज द्याल?
हम्म, हम्म.
आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जे शेतकरी समृद्धी मिशन जे राबवताय त्याबद्दल पण थोडीशी माहिती द्या.
हम्म. चालेल ना, शेवटी देऊयात, कारण की शेतकऱ्यांना एक होण्यासाठी काही इंटरेस्ट नाही असं मला या पाच सहा दिवसात समजलं आहे. अ, ज्यावेळी आपण शेतकऱ्यांना एकीकरणाचे संदेश द्यायला लागतो त्यावेळेस त्या व्हिडिओंना, त्या मॅसेजला फारसं कोणी लक्ष देत नाही, कारण की काय झालंय काय नाही समजत नाही. पहिले आपण पावसासंदर्भात बोलूयात, नंतर या गोष्टी संदर्भात बोलूयात.
हम्म. हो.
तर बघा, आजची पाच ऑगस्ट, आज महाराष्ट्राच्या दक्षिण भागामध्ये पाऊस प्रवेश करतोय. पावसाच्या तारखा आठ नऊच आहेत, कोणत्या भागांना आहेत, कशा आहेत ते देखील समजून घ्या.
हम्म.
आज अ, सोलापूरच्या काही मोजक्या ते चांगल्या भागांमध्ये पावसाचा प्रवेश असेल. आज आपण पाहिलं तर सोलापूर, पश्चिम सांगली भागामध्ये काही ठिकाणी आगमन करेल, पण वाऱ्यामुळे सोलापूरच्या पूर्व भागामध्ये जाईल. आज लातूर दक्षिण भाग, निलंगा, सावंतवाडी, उदगीर अशा भागांना भाग बदलत पण चांगल्या पावसाची परिस्थिती आहे. बीड जिल्हा सुद्धा गेवराई पट्टा, माजलसुंबा पट्टा, थोडा माजलगाव पट्टा, परभणी पट्टा संध्याकाळी मध्यरात्रीपर्यंत किंवा पहाटेपर्यंत आज पाच ऑगस्टच्या कंडिशन आहे. त्यानंतर आपण थोडं जर पाहिलं तर जालन्यामध्ये सुद्धा वाशिमकडे काही ठिकाणी, हिंगोलीकडे काही ठिकाणी आणि बुलढाण्यामध्ये काही थोड्याफार भागांमध्ये, दक्षिण भागामध्ये देऊळगावराजापासून लोणार वगैरे परिसरामध्ये मोजक्या ठिकाणी आजचा पाऊस डेव्हलप होऊ शकतो मध्यरात्री किंवा पहाटे.
हम्म.
पण ताई जर आपण एक विचार केला ना तर मराठवाड्यावरती पावसाची कृपादृष्टी चांगली आहे. असा मराठवाड्याचा कोणताच भाग नाही की तिथे चांगला पाऊस झाला नाही, उलट अतिवृष्टी सदृश भागांना या अगोदरही पाऊस झालेला आहे.
हम्म.
तर हा सुद्धा पाऊस मराठवाड्याला वरदान ठरणार आहे, म्हणजे सहा ऑगस्ट पासून सुरुवात करणार. पण याच्यामध्ये थोडे विदर्भाचेही जिल्हे अटॅचमेंटमध्ये येत आहेत.
हम्म.
त्यामध्ये आपण नांदेडचा विचार केला तर नांदेड बऱ्याच ठिकाणी, परभणी, नांदेड हा पाऊस सहा तारखेला आहे. अमरावती मोजक्या ठिकाणी असेल, कारण की वाऱ्यामुळे सर्व भाग येण्याची शक्यता कमी वाटते. तारखेनुसार सांगतो, त्यामुळे जळगाव असेल, खानदेश असेल यांचाही मी नावं घेणार आहे, थोडं धीर धरा.
हो, नक्कीच.
चंद्रपूर, यवतमाळ, गडचिरोली, गोंदिया, वर्धा इथे सुद्धा सर्वदूर नाहीये, पण बऱ्याच ठिकाणी इथे दमदार ते चांगल्या पावसाची हजेरी सहा ऑगस्टला संध्याकाळपर्यंत डेव्हलप होऊन जाईल. त्यामध्ये विदर्भाचा काही भागांचा समावेश पूर्व विदर्भाकडील असणार आहे. आता मेन अटॅचमेंटमध्ये तारीख किती आहे चांगल्या पद्धतीच्या पावसाची. अमरावतीच्या काही भागांना, नागपूर, नांदेड पुन्हा एकदा, लातूर, सोलापूर दक्षिण भाग पुन्हा एकदा, कारण की वारे थोडे उत्तरेकडनं दक्षिणेकडे सरकणार आहेत.
हम्म.
तर आठ ऑगस्टची कंडिशन बघा. आठ ऑगस्टला सेम तेच भाग आहेत, तेच जिल्हे आहेत, थोडासा बदल जो काय आहे पश्चिम महाराष्ट्रातल्या नंदुरबार, शहादामध्ये सटकारे बिटकारे सुरू होतील. अहिल्यानगरला सुद्धा या आठ तारखेला दक्षिण भागाकडे म्हणजे आपण त्याला नावं देऊयात की थोडीफार पैठण साईड, थोडीफार नेवासा साईड, पूर्व साईड, कडाष्टीकडील साईड, बीड मात्र बऱ्याच ठिकाणी, जालना बऱ्याच ठिकाणी आठ ऑगस्टचा पाऊस असेल.
हं, हं.
परभणी, परळी, लातूर, सोलापूर, धाराशिव बऱ्याच ठिकाणी ह्या पावसाचं आगमन होईल. नांदेड पट्ट्यातही पावसाचं आगमन होईल आणि बुलढाण्यामध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये मोजक्या ठिकाणी होईल. आता या काळामध्ये आपण अहिल्यानगरचं, पुण्याचं, नाशिकचं आणि जळगावचं नाव फारसं का घेतलं नाही, कारण की तिकडे सिस्टम त्या टायमिंगला नाहीये. तर आता परभणी जिल्ह्याचे जे काही सोडलेले भाग असतील ह्या दोन चार दिवसामध्ये, हे या नऊ तारखेला कव्हर ऑफ होतील, कारण की नऊ तारीख ही पावसाच्या बाबतीत विदर्भामध्ये चांगली छाप टाकणार आहे.
हं.
बुलढाण्याच्या मेहकर, खामगाव, चिखली, वाशिम जिल्हा बऱ्याच ठिकाणी, नांदेड काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस असेल, लातूर बऱ्याच ठिकाणी, परभणी बऱ्याच ठिकाणी, अशा भागांचा हा समावेश आहे. आणि या टायमिंगला छत्रपती संभाजीनगरमध्ये बंद पडलेला पाऊस सक्रिय होऊन जाईल, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगरचा मोजकाच भाग असेल. कारण की मी पहिलेही सांगितले, पाऊस आठ नऊला येतोय भागांमध्ये, मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये चांगल्या प्रतीचा.
हं. हो.
इकडे व्याप्तीच्या बाबतीत विषय आहे, पण जोपर्यंत भाग घेण्याला त्याला चार ते पाच दिवसाचा वेळ लागतोय.
हं.
ते एक्झॅक्टली आता पुढच्या तारखा बघा, ज्या खानदेशसाठी आणि मराठवाड्यासाठी दिनांक दहा तारखेला मराठवाड्यातलं वातावरण हे थोडंफार कमी व्हायला लागेल, म्हणजे दक्षिण साईड घेणं, सोलापूर साईड घेणं.
हं.
पण याच दहा तारखेला धुळ्यामध्ये आणि जळगावमध्ये बऱ्याच ठिकाणी आगमन व्हायला सुरुवात होईल. जे काही एमपीचं बुऱ्हाणपूर आहे या भागातही एमपीकडे जी काही पट्टा सरकतोय, कारण की बंगालच्या उपसागरातला पट्टा हा मराठवाड्यामध्ये आणि विदर्भापुऱ्यातच मर्यादित राहतो, पण उत्तरेकडील जी काही साईड आहे एमपीची हा घ्यायला जातो आणि तिकडनं तो ज्यावेळेस गुजरात मार्गे अरबी समुद्रात मिळतो त्यावेळेस ह्या अहिल्यानगरच्या आणि खानदेशच्या भागामध्ये दमदार एंट्री करतो.
हं. हो.
तर अहिल्यानगरच्या परिसरामध्ये हा पाऊस येणार नाही, पण दुसरा जो काही अरबी समुद्रामध्ये थोडंफार हाय प्रेशरने आभाळ येते, या आभाळापासून पुणे, कोकण किनारपट्टी आणि नाशिकच्या पावसामध्ये थोडी वाढ होईल.
हं.
अहिल्यानगरच्या पावसामध्ये बऱ्यापैकी वाढ होईल. जी काही पश्चिमेकडील साईड आहे, ते एक्झॅक्टली सांगण्याचा सरळ हेतू आहे की श्रीगोंदा, कोपरगाव, नाशिकचे इगतपुरी, निफाड, पुणे परिसर, सातारा राहिलेला भाग हा वारे जरी असले तरी दमदार हजेरीला ही बारा तारीख चांगली आहे.
हं.
वैजापूरसाठी, कन्नड, सिल्लोडसाठी, छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याचशा तालुक्यांसाठी बारा ऑगस्ट आहे. कारण की काय सांगितलंय की आठ नऊ पासून जो काही पाऊस येतो तो एकदम सगळे भाग तो घेतणार नाही, कारण की ह्या काळामध्ये ज्या काय आठ नऊच्या अगोदर म्हणजे सहा सातला जी काय सुरुवात होते ह्या तीन दिवसामध्ये मराठवाड्याचा आणि विदर्भाचा बऱ्याचशा भागांचा समावेश आहे.
हो.
तिकडेही शंभर टक्के भाग येणार नाही, वीस टक्के भाग तो सोडू शकतो.
पण बारा ऑगस्टला पाऊस पहिली एंट्री पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगल्या आणि दमदार पावसाची करतो, ही गोष्ट लक्षात ठेवा आणि ही माहिती संपूर्ण शेतकऱ्यांना पाठवा. त्यामध्ये धुळ्याचा समावेश आहे बारा तारखेला, कारण की इतका का फोकस करतोय, कारण की ही जी तारीख आहे ही पश्चिम महाराष्ट्राला कारणीभूत पावसाच्या बाबतीत चांगलं ठेवणार आहे. तेरा ऑगस्ट तेरा ऑगस्टला नंदुरबार, धुळे, जळगाव, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र पुन्हा आहे. म्हणजे लगातार या भागामध्ये बारा तारखेपासून एंट्री मारल्याच्या नंतर थोडा मराठवाड्याचा आणि विदर्भाचा जोर फक्त पूर्व विदर्भ वगळला तर मध्य पट्ट्यामध्ये जिथे पाऊस जास्त होतो या दोन चार दिवसामध्ये तिथे हाय प्रेशर बनायला सुरुवात होईल, पावसाचं प्रमाण थोडं कमी होईल.
हं. हं.
पण पश्चिम महाराष्ट्र इकडा जोर वाढल्याच्या नंतर तिकडा जोर हा वाढणार आहे पश्चिम महाराष्ट्राचा. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रासाठी खानदेशसाठी ज्या काही तारखा आहेत या बारा तारखेच्या अगोदर जो काही पाऊस पडेल तो वळीव स्वरूपाचा आणि मोजक्या स्वरूपाचा असेल. त्या शेतकऱ्यांनी जास्त उड्या मारायचं काही काम नाहीये.
हं.
तुम्ही सांगितलं आम्हाला बारा तारखेच्या अगोदर पाऊस नाही पडला, पडणार नाही म्हणजे आमच्या भागात पडला. पण तुम्ही असा विचार करा की राहिलेला पंच्याण्णव टक्के शेतकऱ्यांच्या भागातला अंदाज काय झालाय, तो बरोबर आला ना की नाही पडणार म्हणजे तिथे नाही पडला.
हो.
हा पण विचार करत जा.
हं.
शेतकरी स्वतःचा विचार करायला लागलाय, त्यामुळे मागे आहे. तर ह्या बारा तारखेपासून तेरा, चौदा, पंधरा आणि सोळा ऑगस्ट लगातार चार ते पाच, मग तुम्ही अठरा पर्यंत जरी म्हणले ताणून नेलं तरी तोपर्यंत या भागातलं पर्जन्यमान जे आहे बारा ते तेरा तारखेपासून सुधारणा होते आणि तुम्हाला कणत कुतत का होईना किंवा ह्या उन्हाच्या झळा का होईना, जो काही वाऱ्याचा जोर आहे का नाही, जो आहे चालू सध्या तो का होईना, या पश्चिम महाराष्ट्राला खानदेशला ह्या बारा ते तेरा तारखेपर्यंत सहन करावा लागणार आहे.
हो.
हे प्रामाणिकपणे सांगणं आणि पोटतिडकीने सांगणं आहे. आता ही झाली पावसाळी कंडिशन. बारा तारखेच्या नंतर पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि जे काही सोडलेले भाग असतील पश्चिम महाराष्ट्र या भागांना.
हो.
मराठवाड्यात चित्र उद्यापासून बदलते, दोन चार दिवस चांगला असेल आणि नंतर पुन्हा सुद्धा हे वातावरण सतरा अठरा तारखेपर्यंत असल्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. आणि जे काही विहिरीच्या आणि नदी नाल्यांच्या पाण्याचा जो काही प्रश्न आहे तो परतीच्या पावसाशिवाय मिटणार नाहीये आणि बऱ्याच ठिकाणी तो मिटलेला सुद्धा आहे मराठवाड्याचा आणि विदर्भाचा सुद्धा.
हं.
तर ही जी काही प्रणाली आहे दरवर्षीपेक्षा बरी आहे. पिकं सुकत असतात, गरमीमुळे त्याची जास्त ताण घेऊ नका. बरेच शेतकरी टेन्शन घेतात आणि डिप्रेशनमध्ये येतात. थोडं फॅमिलीचा विचार करा.
हो.
पिकं काय ह्या वर्षी गेली तर पुढच्या वर्षी सुद्धा येत आहेत, पण आपली माणसं, आपल्या माणसाला जे काही शेतकरी सोडून जातो तो पुन्हा येत नाहीये. हे माझ्या वतीनं तुम्हाला हवामान अभ्यासक या नात्याने नाही, पण कृषी मित्र या नात्याने सांगणं आहे.
हं.
काही प्रश्न तुमचे राहिले असतील तर ते घेऊ शकतो आपण.
हं. हो, नक्कीच. तुम्ही एकाच प्रश्नामध्ये सर्व शेतकरी बांधवांचे प्रश्न सॉल्व्ह केले. तर आता तुम्ही जे काही मिशन अ, राबवताय किंवा त्याची माहिती देताय त्याबद्दल थोडीशी माहिती अ, हवी होती.
तर नक्कीच आता बघा, काय माहिती ताई, आम्ही सगळेजण, मी म्हणत नाही मी एकटाच आहे, पंजाबराव असतील, मी असेल किंवा अनेक जण असतील, शेतकऱ्यांना त्यांची शेती सोयीस्कर होण्यासाठी जे काही हवामान अंदाज देत आहेत किंवा काही मार्गदर्शन करतायत, तर यामुळे काय होतं, तुमचा माल भरपूर येईल, तुमचं पीक चांगलं जोमाने येईल किंवा काही पिकं सडणार असतील, नुकसान होणार असेल तर त्या अगोदर तुम्हाला नियोजन करण्यास मदत होईल.
हं. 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 हो.
हं.
पण ज्यावेळेस तुम्ही पीक घरामध्ये आणता, आपल्या लहान लेकरांना, बाळांना, आपल्या बायकोला घेऊन शेतामध्ये मेहनत करताय, तर ही मेहनतीचं कष्टाचं फळ जेव्हा तुमच्या हातात पडतं, पदरात पडतं, तो फळ जोपर्यंत विकलं जात नाही बाजारपेठेमध्ये त्याच वेळेस तुमच्या पिकांना कोणी लक्ष देत नाही आणि त्या ह्याच्यानुसार माल बाहेरून देशातून आयात केला जातोय.
हं.
याला कोणीतरी प्रश्न विचारणारा हवा की आमच्या या मालाचं फेकून द्यायचंय का हे विकायला आणायचं बाजारपेठेमध्ये, जे तुम्ही बाहेरून आयात करतात, तेल असेल, काही इतर गोष्टी असेल, तर हे आवाज उठायला पाहिजे.
हं.
आपण करोडोच्या संख्येने आहेत, आपण का दहा पाच जण दहा पाच हजार नाही आहेत, दहा पाच हजार ज्या गोष्टी आहेत, दहा पाच हजार जे लोक असतात उदाहरणार्थ कुठल्याही स्टेजवरती त्यांच्या संघटना बनलेल्या आहेत, ते आवाज उठवतात.
हो, बरोबर. हं. हो.
सहावा वेतन आयोग असेल, सातवा वेतन आयोग असेल, त्यांनी तो मिळवला सुद्धा आहे. पण तुमचं जे काही मिळण्याच्या बाबतीत आहे, वीस वर्षापासून ऐकतोय की शेतकऱ्यांचे दिवस येणार आहेत, ते दिवस हे कधीच येणार नाहीत. तुम्ही असे दुभंगले गेले तर ते आपल्याला खेचून आणावे लागतील आणि त्यासाठी एकीकरण महत्वाचं आहे, शेतकरी संघटन महत्वाचं आहे आणि त्या शेतकरी संघटनेला नाव दिले शेतकरी समृद्धी मिशन आहे.
हं, बरोबर.
त्यामागे विविध प्रकारच्या आपण त्यामध्ये उपाययोजना देखील निवडल्या.
हं.
सध्या आपण सक्षम नाही तर काही जण फाशी घ्यायच्या फंद्यापर्यंत पोहोचतात, त्यांना थोडीफार मदत आपण ते घेण्याच्या अगोदर पोहोचली पाहिजे. ज्यांचं कोणाचं नुकसान झालंय मुसळधार पावसामुळे, हे देखील त्या शेतकऱ्यांना पोहोचला पाहिजे. तर यासाठी हा मिशनचे अनेक प्रकार आहेत, ते कॅमेऱ्यासमोर किंवा रेकॉर्डिंग समोर सांगता येत नाही.
हं.
याचे फायदे खूप आहे. शेतकरी ह्याच मिशनमुळे समृद्ध होणार आहे आणि त्या कुठल्याच गोष्टीने समृद्ध होणार नाही. हे थोडक्यात झालं. व्हिडिओची लेंथ खूप मोठी झाली, त्यामुळे इथेच आपण थांबूयात.
हो. हो.
स्पेशल व्हिडिओचा बनवूयात.
हो, नक्कीच. धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.
हम्म.